कालिका माता की.
प्रिय मतदार दोन हजार पंचवीस.
बोला वीरभद्र भगवान की.
म्हणजे आम्हाला, अ, राजाभाऊ पठारे यांच्यासोबत तुम्ही आता प्रचारामध्ये सहभागी झाले, प्रचार मोहिमेत सहभागी झाले, कशा पद्धतीने नागरिकांचा प्रतिसाद या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळाला?
आज या ठिकाणी राहता नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस पंचवीस ला आमचे राजा भाऊ पठारे, सागर भाऊ लुटे, उज्ज्वलाताई होले यांच्या प्रचारार्थ आम्ही या ठिकाणी नगर शहरातून आलोय. अतिशय चांगला नागरिकांचा प्रतिसाद या ठिकाणी भेटलाय. एक लक्षात घ्या, शिवसेना म्हणजे ही सर्वसामान्यांची सेना आहे आणि सर्वसामान्यासाठी झटणारी सेना आहे. त्यामुळं चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस त्या ठिकाणी आमचे शिवसैनिक असे, आमचे राजा भाऊ असे, आमचे सागर भाऊ असे, हे लोकांसाठी काम करत असतात. आणि लोकांना लय मोठे खूप, काही लोक खूप मोठे स्वप्न दाखवतात काही, पण सर्वसामान्यासाठी अर्ध्या रात्री धावून जाणारे व्यक्ती म्हणजे आमचे हे लोक आहेत. तर मी या राहता परिषदेतील नगर शहर लोकांना, सामान्य जनतेला विनंती करतो की आपण यांना मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी करा, कारण की आपला हक्काचा माणूस आपल्याला लागतो. फोनवर एका अर्ध्या रात्री उचलणार म्हणजे नगर शहरात मोबाईल आमदार म्हणून आमचे वडील अनिल भैया राठोड होते, त्याचप्रमाणे इकडे रा, राजा भाऊ आहेत, आमचे सागर भाऊ आहे, आमचे ताई आहेत, ते अहोरात्र आपल्यासाठी सेवेसाठी उपलब्ध राहतील. त्यामुळे मी सगळ्या राहत्यामधील सर्व नाग नागरिकांना विनंती करतो, या आपल्या पूर्ण पॅनलला मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या सर्व उमेदवारांना बहुमतांनी विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा निष्ठावंत शिवसैनिकाला अ, त्यांच्यावरती एबी फॉर्म चोरी केल्याचा आरोप लावला गेला, कसं वाटतं?
नाही नाही, ते आमचा पक्षाचा अंतर्गत विषय आहे, तो काही हे नाहीये. मशाले उद्धव साहेबांवर आमची निष्ठा आहे. बरं, काही असतात अर्धे मर्धे मधले करतात, इकडं नाही पूर्ण महाराष्ट्रात करतात ते, पण त्यांना आम्हाला काही फरक पडत नाही. शिवसैनिक हा कट्टर असतो, निष्ठावान असतो आणि त्या पद्धतीने चालणार आहे आम्ही.
अनेक आरोप प्रत्यारोप तुमच्यावरती केले गेले आहेत आणि आज तुम्ही अ, प्रभात फे- प्रचार फेरी या ठिकाणी काढलेत, कसं वाटतंय सगळं आणि नागरिकांचा कशा पद्धतीने प्रतिसाद या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळाला?
आज प्रामुख्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं मी स्वतः उमेदवारी केलेली आहे. त्यानंतर अ, सागर लुटे यांनी उमेदवारी केलेली आहे आणि त्यानंतर उज्ज्वलाताई ओले यांनी पण उमेदवारी केलेली आहे. या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी कालिका माता मंदिर येथे नारळ फोडून आज या रॅलीचा शुभारंभ झालेला आहे आणि निवडणुकीचा शुभारंभ झालेला आहे. परंतु आज या ठिकाणी म्हणजे आज अ, मनाला कळकळ लागणारी वेदना आज अशी झाली, आज या आमच्या या प्रचार रॅलीला माननीय माझं शिवसेनेचं दैवत अनिल भैया राठोड साहेब यांचे चिरंजीव आज आज या ठिकाणी या ठिकाणी रॅलीला आलेले आहे. यांच्या हस्ते आज या ठिकाणी प्रचाराचा नारळ समोरला आहे. परंतु दुःख पण एक असं वाटतं का मागच्या निवडणुकीला अनिल भैया राठोड माय या निवडणुकीला प्रचारात होते, त्याच्यात मी विजयी झालेलो होतो आणि आज त्यांची खतखत मला आज या ठिकाणी जाणवते. परंतु विक्रम भैयांचे मी आभार मानेल या ठिकाणी का आज त्यांची उणीव, भैयांची उणीव आज विक्रम भैयाच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्हाला जाणून निघालेले आहे, त्यांनी भरून काढलेले आहे. कारण सगळे हात जोडून विनंती, तिन्ही चिन्हावर प्रभाग क्रमांक पाच मध्ये मी पठारे राजेंद्र सखाराम, प्रभाग क्रमांक सात मध्ये लुटे सागर निवृत्ती आणि प्रभाग क्रमांक आठ मध्ये उज्ज्वला राजेंद्र ओले यांना प्रचंड बहुमताने विजय करा एवढीच विनंती करतो. धन्यवाद.